लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, लावीत होते कुंकू त्यात पडला मोती. रावांसारखे पती मिळाले भाग्य म्हणून मानू किती. रावासारखे पती मिळाले भाग्य म्हणून मानू किती. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, तार ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. कण्व मुनीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, कण्व मुनीच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर. रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर, रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. कलमी आंब्याला झारीने करते शिंपण, कलमी आंब्याला झारीने करते शिंपण. रावांचे नाव घेऊन सोडते कंकण, रावांचे नाव घेऊन सोडते कंकण. सागराला शोभते निळाईचे झाकण, सागराला शोभते निळाईचे झाकण. रावांचे नाव घेऊन सोडते कंकण. जाईजुईच्या फुलांचा मधुर सुटतो सुवास, जाईजुईच्या फुलांचा मधुर सुटतो सुवास. रावांचे नाव घेऊन देते घास, रावांचे नाव घेऊन देते घास. भक्तासाठी वेढा झाला नंदन, भक्तासाठी वेढा झाला नंदन. रावांचे नाव घेते सर्वांना करून वंदन, रावांचे नाव घेते सर्वांना करून वंदन. नीलवर्णी आकाशात चंद्र लपला ढगात, नीलवर्णी आकाशात चंद्र लपला ढगात. रावांची पत्नी होऊन धन्य झाले जगात. सप्तपदीच्या सात पावलात भरला सुंदर अर्थ, सप्तपदीच्या सात पावलात भरला सुंदर अर्थ. रावांसारखे पती मिळाले जीवन झाले कृतार्थ. नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी. रावांचं नाव घेते टिंबटिंबांच्या घरी. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान. रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. आशीर्वाद घेतला मातेचा निरोप घेतला पिते पित्याचा, आशीर्वाद घेतला मातेचा निरोप घेतला पित्याचा. रावांचा व माझा संसार आहे सुखाचा. भारतातले पवित्र स्थान आहे वाराणसी, भारतातले पवित्र स्थान आहे वाराणसी. रावांचं नाव घेते टिंबटिंबांच्या दिवशी.
भक्तिज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता. भक्तिज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता. रावांचं नाव घेते सर्वांच्या करिता. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. रावांच्या जीवावर घाले मणी मंगळसूत्राची जोडी. सुपवर सुपारी निवडू कशी, गळ्यात माळ वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, राव बसले मित्रापाशी, कपाटाची चावी मागू कशी. लाल मणी तोडले काळे मणी जोडले. लाल मणी तोडले काळे मणी जोडले. रावांसाठी मी माहेर सोडले. अत्तराचा सुगंध दरवळला चहूकडे. अत्तराचा सुगंध दरवळला चहूकडे. रावांच्या नावाचा लौकिक होऊ दे सगळीकडे. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना. अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना. रावांचे नाव घेण्यास शब्द काही जुळेना. सद्गुणी माझे सासू सासरे, प्रेमळ माझे माता पिता. सद्गुणी माझे सासू सासरे, प्रेमळ माझे माता पिता. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. जगाचे अंगण मनाचे वृंदावन. जगाचे अंगण मनाचे वृंदावन. रावांचे नाव हेच माझे भूषण. सुवर्णाच्या कोंदणात हिरा शोभतो छान. सुवर्णाच्या कोंदणात हिरा शोभतो छान. रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. वर्तमान असावे साधे, वाणी असावी गोड. वर्तमान असावे साधे, वाणी असावी गोड. रावांच्या जीवनाला माझी जोड. हिऱ्याला कोंदण सोन्याचे, प्रेमाला कोंदण नात्याचे. हिऱ्याला कोंदण सोन्याचे, प्रेमाला कोंदण नात्याचे. रावांचं नाव घेते सर्वांच्या आग्रहाचे. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी. रावांच्या जीवनात मी आहे आनंदी. देह तुळशीचा वसा चंदनाचा, शब्द करुणेचा. देह तुळशीचा वसा चंदनाचा, शब्द करुणेचा. रावांचं नाव घेते असावा आशीर्वाद सर्वांचा.
संसाररूपी मार्गावर दोन प्रवासी नवे, संसाररूपी मार्गावर दोन प्रवासी नवे, राव हेच पती सात जन्मी हवे. सुमुहूर्तावर संसार सागरात पदार्पण केलं, सुमुहूर्तावर संसार सागरात पदार्पण केलं, जीवन नौकेचं सुकाणू रावांच्या हाती दिलं. दह्याचे करतात श्रीखंड दुधाचा खवा, दह्याचे करतात श्रीखंड दुधाचा खवा, रावांचं नाव घेते नीट लक्षात ठेवा. सतारीचा नाद वीणाचा झंकार, सतारीचा नाद वीणा झंकार, रावाच्या जीवावर घातले मंगळसूत्राचा अलंकार. प्रेम स्मरावे राधाकृष्णाचे, प्रेम स्मरावे राधाकृष्णाचे, भक्ती आठवावी संतजनाची, त्याग जाणावा राम सीतेचा, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या अखंड सौभाग्याचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.